प्रचार हा वेळेत संपवावा लागतो उद्याच्या वीस तारखेला महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार शेतकरी कामगार पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांची खून शिट्टी आहे आणि त्याच्या पुढचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करा येऊन सांगण्यासाठी मग अशी लिखितातही मी इच्छा व्यक्त केली संयोजकांनी बाबासाहेबांना विचारलं बाबासाहेबांनी नकार दिला मी त्यांना सा सांगितलं त्यांना बोलायला सांगितलं कारण या देशामध्ये राज्यामध्येच नाही या देशामध्ये महिलांना आरक्षण पहिल्यांदा कुणी दिलं असेल ते शरद पवार साहेबांना <प्राणा> आणि मी त्या पक्षाचा पाहिजे आणि म्हणून निघताय काही काय आणखी एका दुसरी महिला बोलली असती तरी त्यांना थांबवलं असतं आणि त्यांना बोलायला <laughs> दिलं <दुला>। <despair> कारण कर खऱ्या भाषणात महिलांना संधी द्या महिलांना सरपंच करा हे करा आणि नवरा सह्या करतो <laughs> जाऊन तिथं अशी <गी> वस्तु <स्तिर्णा। laughs> आणि म्हणून आपण हे त्यांना खरोखर स्टेजवरती आणलं पाहिजे त्यांना काम कारभार करायला पाहिजे आणि मला जाणीव आहे माझी भाऊजे मी जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते पहिल्या दिवशी जिल्हा मध्ये गेलो आणि बळीराम काकांना सांगितलं माझे मित्र पहिल्यापासून जी एस काँग्रेसपासून पवार साहेबांच्या आता दोघच राहिली केली त्यांना सांगितलं की काय अडचण आली तर तुम्ही जरा पाठिंबा द्या परंतु पुन्हा अडीच वर्षामध्ये मी एकदाही जिल्हा परिषद मध्ये गेलो त्यांचं त्यांनी काम करावं ही माझी कारण आहे आणि म्हणून महिलांचं खरं सक्षमीकरण काय असेल तर त्यांना ताकद देणं त्यांना मार्गदर्शन करणं हे करा आता तुम्हाला माहित आहे हे चांगले काका स्टेजवर बसलेले आहेत आबाचा प्रवेश झाला आणि त्यांना तिकीट मिळत आणि आम्ही त्या दिवशी कोळ्यामध्ये होतो आणि कोळ्यामध्ये आम्हाला सभा चालू असताना कळलं की असं असं झालं आणि माझी पंचायत <laughs> आहे कारण आता म्हणलं धनुष्यबान त्यांना जर असेल तर ते महाविकास आघाडीत झाले आणि आम्ही तर ह्यांच्या स्टेजवर भाषणं ठोकत होतो आणि म्हणून अर्ज भरल्यानंतर चांदे काका आणि मी दिपवाळीच्या पाडव्याच्या आदल्या दिवशी साहेबाकडे गेलो आपल्यातल्या अकोल्यातले माझे मित्र होते माझ्याबरोबर एकदम वास्तूचे डी एस सावंत होते आणि आम्ही विचारलं साहेब म्हटलं मला पंचायत झाली काय इकडं म्हणलं मेवना उभा हो आहे आणि ती महाविकास आघाडीतून जाईल आणि आता तर आम्ही काय करायचं नेमकं ते म्हणले हे दोघं उभा राहिल्यानंतर काय होईल ह्याच्यासाठी ज्योतिषाची गरज आहे का मला त्यामुळे तुम्ही बाबासाहेबांचा प्रचार करा हेच सांगितलं म्हणून मी बाबासाहेबांना आले आल्या सांगितलं की पाच तारखेपासून मी तुमच्या बरोबर आहे पण दुर्दैवाने मी चार तारखेला संध्याकाळीच आमच्या ता जा आणि डॉक्टरने सका फोन उचलला मी न करता मी उचलला त्यांनी म्हटले काय भाऊ कुठे आहे ते म्हणले ॲडमिट आहे देऊ का फोन म्हणते नाही नाही म्हणते मीच येतो आणि पहिल्यांदा सुरुवात केला मला दवाखान्यात सगळ्यात अगोदर बघायला येतात सात सात दिवस मी सलाईनवर होतो सात दिवस मला सलाईन लावलं होतं अँटीबायोटिक पहिल्यांदा पाच दिवस म्हटले डॉक्टर मी म्हटलं पाच दिवसानंतर सोडतील पुन्हा म्हटलं आता दवाखान्यात पण घरी घ्यायला मी डॉक्टर असल्यामुळे काय अडचण काय घरी सुद्धा डॉक्टर मी कुठं सोडले सात दिवस सणान घेतलं एक दिवस विश्रांती घेतली पण तोपर्यंत तालुक्यामध्ये ठेवला म्हणजे मला कुठेतरी मग मी थोड्या सांगितलं की दुपारी सभेमध्ये भाऊ आमच्या उपरा सुरू केलं मी पवार साहेबांना विचारून तुम्हाला मीच अधिकृत महाविकास आघाडीचा उमेदवार आहे अशा प्रकारे म्हणून मी पुन्हा खासदार साहेबांना फोन केला मी ज्या वेळेला पवार साहेबांना भेटलो त्याच्या दुसऱ्या दिवशी मी खासदार साहेबांना फोन केला की आम्ही भेटून आलो आणि तुम्ही जाऊन विचारा काय करायचं म्हणजे आम्ही नेमकं अजून बाहेर पडलो नाही काय करायचं खासदार साहेब जाऊन आले आणि खासदार साहेबांनी सांगितलं मी पवारसाहेबांना भेटलो आणि पवार साहेबांनी मला सांगितले की बाबुराव गायकवाड आणि येऊन गेले मी त्यांना सांगितले त्याप्रमाणे तुम्ही करा आणि म्हणून आज खासदार साहेब आपल्या तालुक्यामध्ये आले चार ठिकाणी सभा झाल्या आणि त्यांनी सांगितलं मी आणि बाबुराव गायकवा हे शरद पवारचा निरोप होऊन तुमचा प्रचार करायला आलेला आहे महाविकास आघाडीचे आणि तुम्हालाही माहित आहे या तालुक्यामध्ये शरद पवारचं सगळ्यात सच्चा कार्यकर्ता कोण आहे माझ्याकडे अशी पद्धत नाही मी जसा राजकारणात आलो साहेब येस काँग्रेसमध्ये असताना मी राजकारणात आलो नोकरीचा राजीनामा दिला आणि राजकारणात चालू त्यावेळी बसून माझा नेता पवारसाहेब माझ्या ऑफिसमध्ये साहेबाचा फोटो आहे माझ्या घरामध्ये पवार साहेबाचा फोटो आहे मी ज्या ज्या संस्था काढल्या त्या संस्थेचं दोन दोन वर्षाने उद्घाटन केलं पण पवार पवारसाहेबाच्या हातेत केलं दुसरं पवार साहेब देशाचे संरक्षण मंत्री असताना सुद्धा माझ्या सांगोला पालीच्या उद्घाटन होणार आणि म्हणून माझी निष्ठा ही त्यांच्यावरती आहे एकदा दादाचा फोटो लावायचा काही दिवसाला तो कराडेचा पवार साहेबाचा लावायचा पुन्हा पवार साहेबाचा काढला आजी दादाचा दा दादा दा काढून उद्धव लावला मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही काय करावं हे हो मी सांगणार नाही पण निष्ठेनं ना कोण आहे माझी निष्ठा किंवा शेका पक्षाची निष्ठा खानदार देशमुखाने सात वर्ष निष्ठा शिव दिली अनेक प्रलोभन आली अने असतील त्यांना परंतु त्यांनी गेलं नाही तसं माझी निष्ठा की पवार साहेबांवरची आणि कुणीही सांगत असलं की, की आम्हाला पवार साहेबांनी सांगितलं हे एकदम चुकीचं आहे एवढंच मी आनिमित्तानं सांगतो आमच्यातली काय म्हणजे मला खरं म्हणजे आनंद आहे